कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. बोरज धरण परिसरातील प्रदूषण प्रकरणी परेश शिंदे यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. तात्काळ चौकशीचे जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन. शिवपुण्यतिथी सोहळ्यासाठी रायगड सज्ज, मोठ्या संख्येने शिवभक्तांनी उपस्थित राहावे, सुधीर थोरात यांचे शिवभक्तांना आवाहन. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणाची आज सुनावणी, खटल्यातील आरोपींना आज होणार शिक्षा. आणि मुंबई गोवा महामार्गावरती बसची गवारेड्याला धडक, बसच्या जोरदार धडकेत गवारेडा जागीच ठार. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील बोरज या ठिकाणी ब्रिटिशकालीन धरणाशेजारी अज्ञात व्यक्तीने टाकलेली राख आणि केमिकलच्या गाळासंदर्भात स्थानिक ग्रामस्थ परेश शिंदे यांनी नुकतीच जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग आणि जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची भेट घेतली आहे. खेड तालुक्यातील बोरज धरण हे ब्रिटिशकालीन धरण असून संपूर्ण खेड शहराला वर्षातील 7 ते 8 महिने गुरुत्वाकर्षण बलाद्वारे पाणी पुरवठा होतो. आता याच धरणाच्या परिसरामध्ये कोणीतरी अज्ञात व्यक्तीने शेजारीच लोटे MIDC मधील राख आणि केमिकल्सचा गाळ टाकल्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात तेच पाणी झिरपून धरणातील पाणीसाठा दूषित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज हजारो शहरवासियांच्या आरोग्याचा प्रश्न देखील समोर आलेला आहे. संबंधित जागा मालक तसेच त्या ठिकाणी काही कंपन्यांमधून भरून आणलेली राख आणि केमिकलचा गाळ टाकणाऱ्याचा शोध घेऊन तात्काळ त्याच्यावरती कारवाई करण्याची मागणी परेश शिंदे यांनी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्याकडे केली आहे. यावेळी खेडचे प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार सुधीर सोनावणे, पोलीस निरीक्षक नितीन भोईर हे देखील उपस्थित होते. किल्ले रायगडावरती यावर्षी श्री शिवपुण्यतिथी सोहळ्याचे 345वे वर्ष असून या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासह मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, आदिती तटकरे, भरत गोगावले, सुनील तटकरे यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व वरिष्ठ सदस्य व रायगड जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. किल्ले रायगडावरती येणाऱ्या शिवभक्तांच्या सोयीसाठी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाकडून सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्थानिक प्रशासनाकडून आवश्यक असलेल्या अत्यावश्यक सेवांची पूर्तता करण्यात आली असून शिवभक्तांनी हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, सहभागी व्हावे असे आवाहन श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे सदस्य सुधीर थोरात यांनी केले आहे.
मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी रायगडावर आयोजित केला आहे. चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी शिवपुण्यतिथी असते. यावर्षी शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी हा कार्यक्रम या ठिकाणी राजसदरेवर होणार आहे. या कार्यक्रमासाठी भारताचे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबरच महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तसेच केंद्रीय मंत्री आणि राज्यातील अनेक मंत्री, तसेच आमदार, खासदार, अनेक लोकप्रतिनिधी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमासाठी अतिशय चोख व्यवस्था महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाने आणि रायगड जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. गडावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, पुरेशी स्वच्छतागृह उभारण्यात आलेली आहेत, महिलांसाठी केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेली आहेत. रोपवे देखील पुण्यतिथी कार्यक्रमाच्या आदल्या रात्री आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या दिवशी देखील सकाळी 7 पर्यंत सर्वसामान्यांसाठी खुला असणार आहे. त्यामुळे माझं या निमित्तानं येणाऱ्या सगळ्या शिवभक्तांना आवाहन आहे की या कार्यक्रमासाठी 12 एप्रिल रोजी मोठ्या संख्येने आपण किल्ल्यावर उपस्थित राहावं. किल्ल्यावर येण्यासाठी कुठलाही प्रतिबंध पोलिसांनी किंवा महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाने केलेला नाही. किल्ल्यावर सर्वांना येण्यास मुक्त प्रवेश असणार आहे. पुरेशा व्यवस्था, रात्रीच्या भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, सकाळच्या चहा न्याहारीची व्यवस्था, दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था ही मंडळातर्फे विनाशुल्क करण्यात आलेली आहे. तेव्हा या सगळ्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर आणि समाधीसमोर नतमस्तक होऊन आपल्या सामाजिक कार्याचा संकल्प करण्यासाठी सगळ्यांनी रायगडावर शिवपुण्यतिथीला 12 एप्रिल रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती.
रोहासह रायगड जिल्ह्यातील विद्यार्थी कला, क्रीडा व शैक्षणिक गुणवत्तेत अव्वल आहेत. त्यांना MPSC, UPSC आणि NDA सारख्या उच्च दर्जांच्या अभ्यासासाठी लवकरच परीक्षा केंद्र सुरू करणार असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले आहे. रोह्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खासदार सुनील तटकरे सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहेत. नुकतीच त्यांची पत्रकार परिषद पार पडली. पाहुयात रोहेकरांसाठी कोणते नवीन गिफ्ट मिळणार आहे.
जर मिळाली तर चांगली, कारण पुढे मागे तर मोठी जागा आहे, किमान 5 एकरची जागा, क्लिअर जागा 5 एकरची आपल्या रुग्णालयासाठी 100 खाटांच्या लागत असते आणि ती आपण थोडी जास्तीच घेत असतो. 5 एकर जर मिळाली तर चांगली, कारण पुढे मागे जर त्याचे एक्सपेन्शन करायचं झालं तर काही वेगवेगळ्या आणखी फॅसिलिटी येत असतात, तर त्या दृष्टिकोनातून ती योग्य ठरत असते. म्हणून मग आपण त्या हायवे लगतही आहे आणि इथली ही जी जागा आहे ही त्याला तसं जायला आपण रोड आपण त्याही वेळेला आम्ही बघितलेली होती, पण जायला थोडं वाट आणि या सगळ्या गोष्टी आहेत. पण सेंटरसाठी ज्या वेळेला विषय आला तर ती जागा आपण आयडेंटिफाय करून ठेवली होती आणि तिथं आपली मला वाटते ITI पण
नाही ना, जुनी ITI.
जुनी ITI पण हे आहे, तर संलग्न एका ठिकाणी तो एज्युकेशनल एक हे होऊन जाईल, त्या दृष्टिकोनातून मग ते आपण काढतो.
ह्या जागेचा वापर आता ट्रेनिंग सेंटर म्हणून म्हणतो, तो वापरात येतेच ती जागा.
कुठला कुठला?
ITI कॉलेज.
हो ना, ते त्यांचं आता ITI चालू चालू राहील ना. हे त्यांच्या धर्तीने उभं करायला लागतं. कधी मी आणि दादा रत्नागिरीला गेलो होतो, ते सामंतांनी बोलवलं होतं, त्यांनी तिथे त्याचंही भूमिपूजन केले. त्या धर्तीवरती आपण आणखी वेगळ्या प्रगत पद्धतीच्या याच्यावरती आपण इथे करतो.
राज्यात टोटल 6च येणार,
सहाच येणार, राज्यात सहा येणार,
6 पैकी एक
सहा पैकी एक आहे, बरोबर. ट्रस्टकडनं 80 कोटी रुपये मिळतील. 20 कोटी रुपये हे आम्हाला राज्य सरकारच्या वेगवेगळ्या शासनाच्या निधीतून त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचे आहेत, ज्याला अजितदादांनी मी आणि आदिती अनिकेतच्या विनंतीनुसार मान्यता दिली. त्या पद्धतीचं टाटाला विनंती करणारं पत्र अजितदादांचंही गेले, आदितीचंही गेले. आणि टाटा ट्रस्टने गेल्याच मार्च महिन्यामध्ये ह्या 2025च्या इन प्रिन्सिपल म्हणजे ज्याला तत्वता म्हणतो ती मान्यता दिली. आता मी त्यांच्याशी बोललो तर ती मान्यता जी फायनान्शियल मान्यता आहे ती आता या एप्रिल महिना सुरू झाला, ती आता या महिन्यामध्ये मिळेल. त्याच्यामध्ये जागेचा दृष्टिकोन आहे, त्यांना जागा किमान 2 एकर लागेल. तर असा मागे एकदा आदित्यने प्रयत्न करून आपल्या महिलांचं रुग्णालय आपण रोह्यामध्ये आणत होतो 100 खाटांचं, तर ते त्या ठिकाणी बसत नाही 100 खाटांचं, म्हणून मग आपण मेढ्याला किंवा कोलाडला सुद्धा तिच्या विभागाच्या मार्फत काय जागा उपलब्ध होते काय, कोविला लेप्रसी हॉस्पिटलमध्ये ते तिच्या विभागाच्या अंडर येत असल्यामुळे तिथे जागा घेतली, त्यामुळे ते राष्ट्रीय महामार्गावरती राहील.
होईल
पण आपली इथे जी जागा आहे जुन्या तहसील कचेरीच्या तिथे वरती तिथे जागा ती
Technical college, technical
IITच्या ITIच्या तिथे, तर तिथे आता आपण ती जागा शासनाची जागा आहे, तर ती 2 एकर जागा तिथे प्रस्तावित करतो. तर आता टाटाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा माझा आता फोन झाला, त्याला तत्वता टाटांनी मान्यता दिली. महाराष्ट्रामध्ये 4-5 ठिकाण जे करणार आहे, हे जर काय झालं तर 10वी 12वी झालेल्या सगळ्या मुलांच्यासाठी उद्याच्या भवितव्यामध्ये आपल्याकडे जे कोर्सेस येतात, आपल्याकडे जे जॉब ओरिएंटेड म्हणजे जे आपल्याकडे कारखानदारी येईल त्यांना अनुषंगाने सगळे कोर्सेस 100 कोटी रुपयाच्या या संबंध निधीच्या माध्यमातून हे आपण आपल्या रोह्यामध्ये त्या ठिकाणी सुरू करणार आहोत.
जॉब ओरिएंटेड.
म्हणजे मी मगाशी म्हटलं त्याच्यातला एक चौथा मुद्दा, त्याचे जो कन्फर्म होईपर्यंत मी बोलणं उचित होतं म्हणून मी बोललो नाही, पण आताच मी कन्फर्म केलं आता फोनवरती, तर त्यांनी मला ते अधिकृत कळवलं. अधिकृत टाटाचं पत्र दादाला आणि आदितीला येईलच, ते आल्यानंतर मग मला तुमच्याजवळ त्या ठिकाणी बोलता येईल.
पनवेल सत्र न्यायालयाचे न्यायाधीश KG Paldewar यांनी API Ashwini Bidre खून खटल्याचे आरोप 5 एप्रिल रोजी केले. न्यायाधीश यांच्या अपेक्षेनुसार त्यांच्यासमोर अंतिम म्हणणे मांडण्यासाठी अश्विनी बिद्रे यांची मुलगी हिला न्यायालयात निकालाच्या दिवशी आणा असं न्यायालयाने सांगितले होते. त्यानुसार सिद्धी उर्फ सुची राजू गोरे ही आपल्या वडिलांसोबत कोल्हापूरहून मुंबईकडे आजी आजोबा यांचे आशीर्वाद घेऊन निघाली. आज अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणाची सुनावणी होणार असून खटल्यातील आरोपींना आज शिक्षा होणार आहे.
रात्री मुंबई गोवा महामार्गावरती लांजा तालुक्यातील कुवे गावाजवळ मुंबईकडे जाणाऱ्या बसने गवारेड्याला धडक दिली. या धडकेत गवारेडा जागीच ठार झाला. या घटनेची माहिती पोलीस तसेच वन विभागाला देण्यात आली. घटनास्थळी वन विभाग पोलीस दाखल झाले. लांजा तालुक्यात गवारेड्यांचा संचार वाढत असून शेतीचे नुकसान होत असून महामार्गावरतीही गवारेड्याचा वावर वाढलेला आहे. कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित देवी पद्मावती हायस्कूल शिरवली या विद्यालयातून वर्ष 2024-25 साठी NMMS परीक्षेत कुमारी आशना महेंद्र चव्हाण EWS शिष्यवृत्तीधारक, कुमारी कल्याणी दत्ताराम निर्मळ सारथी शिष्यवृत्तीधारक, कुमारी अश्विनी दिनेश निर्मळ सारथी शिष्यवृत्तीधारक, कुमार रुद्रनारायण रांगले सारथी शिष्यवृत्तीधारक, कुमार निलेश दत्ताराम निर्मळ सारथी शिष्यवृत्तीधारक यांनी उज्ज्वल यश संपादन केल्याने या सर्व विद्यार्थ्यांचे कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव ॲडव्होकेट श्री तुल डफळे, अध्यक्ष श्री भीम गोवळकर, सहसचिव धुमक गुरुजी, खजिनदार राजाभाऊ बैकर तसेच कार्यकारिणी सदस्य, स्कूल कमिटी सदस्य तसेच मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्वांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.